आम्हाला फोन तर कुठे गेलतो? बघू शकता मित्रांनो, अटॅक कशा पद्धतीने केला भाऊन. इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा साप आहे. साने गुरुजी शाळेमध्ये बरोबर टेबलाच्या खाल्ल्या साईडनं बसलेला आहे. खूप अग्रेसिव्ह म्हणजेच मेटिंगमध्ये मेटिंग पिरियडमध्ये असल्यानं त्याच्यात खूप रागमध्ये रागामध्ये आहे. अजून उन्हाळ्याचेही दिवस आहेत. साप चावताना बघा, म्हणजे साप अटॅक पोझिशनला येताना कशा पद्धतीनं ते हे करत असतात बघा तुम्ही, मान फुगवत राहतात. धामण जातीचा साप जो आहे असा मान अशा पद्धतीनं मान फुगवतो. कशा पद्धतीनं बसला बघा. अर्ध बकेट पाणी आणा. या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, ह्या प्राण्याचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा आपण ह्याला पकडतो तर हा गुरगुरण्यासारखा आवाज मारतो. तुम्ही ऐकू शकता कशा पद्धतीने गुरगुरतोय. बिनविषारी साप आहे, कॉमनली निघत राहतात हा बिनविषारी.
चोखाले बाहेर निघणार.
एक काय करा माहिती आहे का?
नं-
शिव्या विशाल भाईला फोन कर. या म्हणा इथं शाळेपाशी तरी पाच नंबर आहे म्हणा.
आधी कसा गुरगुरल्यासारखा करतो, आज शांत झाला, कारण उन्हाळ्यामध्ये त्रिकोणी तोंड, गोल डोळे, बुबुळ बरोबर गोल, जीभ काळी असते याची, त्रिकोणी तोंड, तोंडाकडल्या बाजूला असे आडव्या स्पॉट राहतात आणि तोंडदार शेपटी असते अशा पद्धतीने. पूर्ण बॉडीवर असे पॅटर्न असतात तोंडावर आणि शेपटीवर. पूर्ण बॉडी पिवळी असते. असा बिनविषारी जाती, असा असा साप दिसला त्याला समजायचं धामण जातीचा साप आहे, बिनविषारी जातीचा साप आहे हा. या सापाला आपण धरलेलं तर आहे, आता बॅगमध्ये पॅक करून जंगलामध्ये नेचरमध्ये सोडून देऊया. ते बंद कर. अशा पद्धतीने रेस्क्यू तर आपण केलेला आहे. त्याला घेऊन जाऊ नेचरमध्ये, म्हणजे जंगलामध्ये, तिथं मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी सोडून देऊया. आणि सहसा उन्हाळ्याचे दिवस चालू असल्याने पाण्याचं प्रमाण कुठे नाही, मध्ये पाण्याच्या शोधामध्ये जास्त प्रमाणात येत आहेत. तर एक कृपया करून कुणी सापांना मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोला बोलवा, म्हणजे जेणेकरून ह्या सापाचाही जीव वाचेल आणि आपलाही. रंग कसा होता असं?
हा.
रंग रंग
रंग कसा आहे मग?
आपल्या सापासारखा नागच आहे ते. नाग म्हणजे दामिनी सारखा आहे. असा पिवळा.
पिवळसर आहे का लालसर असं म्हणते मी.
नाही नाही, लाल नव्हता बघ, पिवळा बी नव्हता.
पिवळा बी नाही आणि लाल बी नाही.
आणि त्याचा चेहरा थोडा निमुळता होता, लय असा मोठा नव्हता, नागासारखा.
ओळखू चांगले आम्ही ओळखीतो. फोटो काढला होता नंतर आम्हाला.
सुटावं लागेल ना.
आपल्याला फक्त बघायचंच ना.
सर, खोऱ्यावर काही भेटू काय?
हा
खोऱ्या.
पोरे असेल की त्या ह्याला व-
अं, मित्रांनो, आपण लेडीज पॉलिटेक्निक इथे आलो आहोत रेस्क्यूसाठी. बरोबर त्या फरशीच्या खाली साप गेल्यामुळे कळालेला आपल्याला. आपल्याला म्हणजे स्पेसिफिक सांगता आलं नाही सरांना की कोणत्या जातीचा साप आहे म्हणून, म्हणजे रंग सांगता आला नाही. पण चेक करूया आपण तो कोणता साप आहे. सापाला रेस्क्यू करायचा शंभर टक्के प्रयत्न करूया. इथं बरोबर बसलेला होता, धामण होता, पाच फुटाचा एक धामण आहे हा. बघू शकता, अशी ताकद लावायला मध्ये ओढण्यासाठी. खूप रागामध्ये आहे, चावायचा प्रयत्न करेल आपल्याला.
बापरे.
आपण आता काढूया.
पाणी आणू का?
हा ना ना
अरे ताकद लावायला रोज.
हे पकड
पाणी कशाला आणता?
तेव्हा त्याच्या हाताला व कशा आड्या मारायला.
नाही, एक हा एक ठीक आहे ना. पकडणार तरी एक हे आणा ना ते.
अहो, एक हे उलटा.
देऊ का तुम्हाला काठी?
अहो, अर्ध झालेलं, अर्ध झालं, जार आणा जार.
चावत नाही ना ते?
ताकद लावायला ते खिचायला.
नाही नाही, चावते चावते, चावत नाही म्हणलो का?
प्रत्येक साप चावते पण हे होत नाही ना.
थंड होते, थंड होते.
पाणी
बकेट घ्या की.
ओको ओहो.
हा.
पाणी काढायचं का ते?
हे नाही का?
बघा ना. ते लावा ते.
कोणता साप आहे ते?
टार्गेट करा.
हं? धामी नाही का?
धामण आहे, इंडियन रॅट स्नेक, पाच फुटाचा आहे.
उकला उकले उकले ते.
पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं का?
हा,
खाली जाऊन बघतो की.
फोटो बी घेतलात ना?
किती किती क्विक ऍक्शन झाली त्यांची.
पळून गेला असतो आम्ही तर.
आम्ही तुमच्याकडे आलो असतो झोपायला.
हा.
विष नाही याच्यात, पण अं, जागा हे करते.
चालतंय हा?
हा, पूर्ण हे करते, जखम करते.
जखम
आपावर बी लय खाऊ झालं होतं पाणी टाकताना, आता असंच करत होते आपाला.
नाही, मी बी सर्प मित्र आहो.
हा, मग ह्यांना कशाला बोलवायचे हो?
पण यांच्यासारखा ट्रेन नाही ना मी.
हा, तेच करते नाही.
पण ह्या
कसलं धरलं तिने तिने
कसं उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यानं जास्त प्रमाणात धामण जातीचे साप निघत राहत निघत आहेत, कारण की कसं एकतर ह्यांचा मेटिंग सीझन असतो आणि त्याच्यावर दुसरे म्हणलं तर हे शीतरक्ताचे साप असल्यामुळे जास्त प्रमाणात मानवी वस्तीमध्ये निघत राहतात. आधी कसं फडफड करत होता, चिडचिड करत होता, आता कसा शांत झाला फक्त पाण्यामुळं. आता घरा घराजवळमध्ये पाण्यासाठी हे येत राहतात. कृपया करून तुम्ही यांना मारू नका. जवळच्या सर्पमित्राशी नाही तर वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून त्यांनी ह्यांना रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी सोडून दिले आणि ह्याच्यानं आपलाही जीव आपलाही जीव वाचला जाईल आणि ह्याचाही वाचेल. नमस्ते मित्रांनो, आपण आलो आहोत शासकीय कॉलनीमध्ये रेस्क्यू करण्यासाठी. विटांच्या बरोबर मध्यभागी साप गेला म्हणून आपला फोन आला होता शासकीय कॉलनीमध्ये हाय टाऊनच्या बरोबरच साईडला. तर आपण विटांमधला जो साप आहे धामण त्याला रेस्क्यू करू. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने कसं मग अंग चोरत चोरत.
मागाय.
फोटो फोटो बघूया आता किती पळायचा प्रयत्न करतो. पहिला आपण साने गुरुजी शाळेमध्ये पकडलेला धामण साप आहे.
होता तो लेडीज पॉलिटेक्निकमध्ये रेस्क्यू केलेला, त्यालाही एकत्रित करून टाकू आपण. तिसरा जो शासकीय कॉलनीमध्ये रेस्क्यू केलेला जो धामण पिल्लू होतो त्यालाही आपण एकत्रित करत आहोत.